नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दहावीतील बीजगणितातील दुसरा धडा पाहणार आहोत. सुरुवातीच्या practice set two point one सोडवण्यासाठीच्या महत्त्वपूर्ण कन्सेप्ट आपण समजून घेणार आहोत. त्याचबरोबर प्रॅक्टिस सेट टू पॉईंट वनमधील क्वेश्चन नंबर टू आपण इथे सॉल्व करणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, chapter number two quadratic equations म्हणजेच वर्ग समीकरणे. पहा, क्वाड्रेटिक इक्वेशन्स होण्यासाठी काही कंडिशन्स ठेवलेल्या आहेत, तर त्या कंडिशन्स कोणत्या आहेत हे पाहूयात प्रथम. पहा, condition for quadratic equation number one, the equation a x square plus b x plus c is equal to zero is called standard form of quadratic equation. म्हणजेच जे समीकरण ए एक्सचा वर्ग अधिक बी एक्स अधिक सी या स्वरूपामध्ये असेल तर त्या समीकरणाला, त्या इक्वेशनचं, क्वाड्रेटिक इक्वेशनचं स्टँडर्ड फॉर्म मानलं जातं. त्यानंतर नंबर दोन आहे पहा, here a b and c are real number. म्हणजेच या a x square plus b x plus c यामध्ये या ज्या ए बी आणि या ज्या सी ह्या तीन किमती आहेत, तर त्या तिन्ही किमती, तिन्ही नंबर ते रिअल नंबर असायला पाहिजेत. त्यानंतर नंबर तीन, a is equal to not zero, म्हणजेच एची किंमत शून्य व्यतिरिक्त असली पाहिजे, शून्य नसली पाहिजे. पहा नंबर चार, if b is equal to zero then the quadratic equation becomes a x square plus c is equal to zero. म्हणजेच बीची किंमत शून्य असली तरी चालते आणि जर बीची किंमत शून्य असेल तर आपलं समीकरण a x square plus c is equal to zero असं बनतं. त्यानंतर नंबर पाच, if c is equal to zero, जर सीची किंमत शून्य असेल तर आपलं क्वाड्रेटिक इक्वेशन हे a x square plus b x is equal to zero असं तयार होतं. आणि जर पहा शेवटची condition number six, if b is equal to zero and c is equal to zero, जर बी आणि सी हे दोन्ही नंबर जर शून्य असतील तर आपलं इक्वेशन हे a x square plus is equal to zero अशा स्वरूपामध्ये होईल. तर या क्वाड्रेटिक इक्वेशन ओळखण्यासाठी किंवा क्वाड्रेटिक इक्वेशन बनवण्यासाठीच्या काही कंडिशन्स आहेत, त्या तुम्ही व्यवस्थित वाचून घ्या, समजून घ्या. पहा विद्यार्थी मित्रांनो, practice set two point one, तर टू पॉईंट वनमधील क्वेश्चन नंबर एक हा अतिशय सोपा आहे. त्यामध्ये तुम्हाला तुमच्या इच्छेनुसार मनाने अंक घेऊन तुम्हाला क्वाड्रेटिक इक्वेशन फ्रेम करायचे आहे. तिथे दोन क्वाड्रेटिक इक्वेशन तुम्हाला बनवायला सांगितलेले आहेत, ते तुम्ही सॉल्व करू शकतात.
पहा, क्वेश्चन नंबर टू आहे decide which of the following are quadratic equations. म्हणजेच दिलेल्यापैकी कोणते क्वाड्रॅटिक इक्वेशन्स आहेत हे तुम्हाला इथं सांगायचं आहे. पहा, क्वेश्चन नंबर एक आहे x square plus five x minus two is equal to zero. तर हे क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे का नाही हे आपण कसं ठरवणार? तर आपण आत्ताच पाहिलेलं आहे की a x square plus b x, a x square plus b x plus c is equal to zero हा आपला स्टँडर्ड फॉर्म असतो क्वाड्रॅटिक इक्वेशनचा. आणि ए बी सी हे आपले रिअल नंबर असायला पाहिजेत. तर या इक्वेशनमध्ये पहा, एची व्हॅल्यू इथे एक आहे, बीची व्हॅल्यू इथे पाच आहे आणि सीची व्हॅल्यू इथे वजा दोन आहे. आणि त्याचबरोबर इथे जो घातांक आहे, इंडेक्स आहे, तर तो ॲटलिस्ट म्हणजे हायेस्ट दोन असायला पाहिजे, तर तो इथे दोन आलेला आहे. म्हणजेच हे स्टँडर्ड फॉर्ममध्ये देखील आहे आणि याचा घातांक देखील दोन आहे, दोनपेक्षा जास्त नाही, म्हणून हे क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे. तर आपल्याला इथं असं लिहिता येईल, yes it is a quadratic equation. Number two, y square is equal to five y minus ten. पहा, या इक्वेशनला जर आपण स्टँडर्ड फॉर्ममध्ये लिहिलं तर ते आपल्याला असं लिहिता येईल, y square minus five y, इकडले मायनस टेन बरोबर चिन्हाच्या इकडे आल्याच्या नंतर इथं प्लस टेन होतील, is equal to zero. आता जर आपण या समीकरणाला पाहिलं तर आपल्याला ते वायच्या व्हेरिएबलमध्ये दिसतं, y square minus five y plus ten is equal to zero. म्हणजेच इथं एची किंमत आहे, बीची किंमत आहे आणि सीची किंमत आहे, तर तिन्ही नंबर हे रिअल नंबर आहेत. आणि त्याचबरोबर हा वायचा जो इंडेक्स आहे तर तो हायेस्ट दोन आहे आणि त्यामुळं आपल्याला इथे लिहिता येतं की yes it is a quadratic equation. Number तीन, y square plus one upon y is equal to zero. पहा, याला आपण सर्वप्रथम इन त्याच्या स्टँडर्ड फॉर्ममध्ये लिहूयात. इथे छेदामध्ये वाय आहे आणि हे वाय काढून टाकण्यासाठी आपल्याला पूर्ण समीकरणाला वायने गुणावं लागेल. पहा, आपण या पूर्ण समीकरणाला वायने गुणूयात. इथे इंटू वाय आणि इथे इंटू वाय आणि इथे पण इंटू आपल्याला वाय करावे लागेल. पहा, वाय स्क्वेअर इंटू वाय हे जर आपण केलं तर इथे दोन घातांक आहे, इथं एक आहे, म्हणजेच इथं तयार होईल वायचा क्यूब. हे वाय वाय कॅन्सल होतील, plus one is equal to two into y म्हणजे टू वाय. आता याला आपण स्टँडर्ड फॉर्ममध्ये लिहूयात.
Y cube minus two y plus one is equal to zero. आता या इक्वेशनला जर आपण पाहिलं तर इथं आपल्याला वायचा क्यूब दिसतो. आपल्याला क्वाड्रॅटिक इक्वेशन होण्यासाठीची आपली कंडिशन आहे की इथे स्क्वेअर असला पाहिजे. देअरफोर it is not, हे इथं आपण लिहिता येईल की no, it is not quadratic equation. Number चार, x plus one upon x is equal to minus two. आता याला आपण स्टँडर्ड फॉर्ममध्ये सर्वप्रथम लिहूयात. स्टँडर्ड फॉर्ममध्ये लिहिण्यासाठी इथे छेदामध्ये यक्स आहे आणि छेदातील यक्स काढून टाकण्यासाठी आपल्याला पूर्ण इक्वेशनला एक्सने मल्टिप्लाय करावं लागेल. इथे into x into x into x, x into x is equal to x square plus हे एक्स एक्स इथे कॅन्सल होणार, वन शिल्लक राहणार आणि इथे मायनस टूने जर एक्सला इंटू केलं तर इथे येणार मायनस टू एक्स. आता याला आपण स्टँडर्ड फॉर्ममध्ये लिहूयात. एक्स स्क्वेअर हे याच्यानंतर बीची व्हॅल्यू असते, बीची व्हॅल्यू इथे वजा दोन आहे आणि याला जर आपण बरोबर चिन्हाच्या अलीकडे घेतलं तर हे अधिक दोन एक्स होईल, अधिक एक बरोबर शून्य. हा झाला आपला स्टँडर्ड फॉर्म. आता इथे आपण ए बी सीच्या किमती पाहू शकतो की तिन्ही संख्या ह्या रिअल नंबर आहेत, वास्तव संख्या आहेत. And therefore we say that yes, it is a quadratic equation. Number पाच, m plus two bracket close in bracket m minus five is equal to zero. पहा इथे दोन ब्रॅकेट दिलेले आहेत, तर पहिल्या ब्रॅकेटने दुसऱ्या ब्रॅकेटला मल्टिप्लाय करूयात. यमने यमला जर गुणले, m into m is equal to m square, then इथे प्लस आहे आणि इथे मायनस फाईव्ह आहे, तर यमने जर पाचला गुणले तर इथं आले five m, then plus two into m plus two m आणि इथे दोनने पाचला गुणले, अधिक वजा इथे होणार वजा आणि दोनने जर पाचला गुणले तर पाच दोन्ही दहा होणार. त्यानंतर हे m square as it is राहणार, five m minus five m plus two m, इथे यांचा घातांक एक आहे म्हणजे ह्या दोघांची बेरीज किंवा वजाबाकी क्रिया होते, तर minus five plus two m होणार minus three m minus ten is equal to zero. हे होणार आपला स्टँडर्ड फॉर्म. यामध्ये ए बी सी म्हणजेच एची व्हॅल्यू पण एक आहे म्हणजेच ती वास्तव संख्या आहे. वजा तीन वजा दहा या वास्तव संख्या आहेत, म्हणजेच आपल्याला हे सांगता येईल की yes, it is a quadratic equation. Number सहा, m cube plus three m square minus two is equal to three m cube. आता यामध्ये एम क्यूब इकडले थ्री एम क्यूब हे बरोबर चिन्हाच्या इकडे आल्याच्या नंतर मायनसमध्ये जातील, म्हणजेच minus three m cube plus three m square minus two is equal to zero. M cube m cube याच्यामध्ये बेरीज किंवा वजाबाकी होते. मायनस थ्रीमधून वन जर गेला तर इथं उरतात minus two m cube then plus three m square minus two is equal to zero. हे आपण क्वाड्रॅटिक इक्वेशन त्याच्या स्टँडर्ड फॉर्ममध्ये लिहिलेलं असलं तरी इथे आपल्याला दिसतं की एम क्यूब आहे, म्हणजेच आपला जे ए एक्सचा व्हेरिएबल आहे तर त्याचा इंडेक्स ॲटलिस्ट जास्तीत जास्त तीन असला पाहिजे, पण इथं दोन असला पाहिजे सॉरी, पण इथं आलेला आहे तीन, क्यूब आलेला आहे. अँड then four आपण असं सांगू शकतात की no, it is not quadratic equation. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आज आपण practice set two point वनमधला दुसरा क्वेश्चन पाहिलेला आहे. आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. क्वेश्चन नंबर थ्री फोर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहूयात. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.